शिक्षणातून खरा सामाजिक विकास होत असतो आणि समाज विकासातून शिक्षणाची खरी संधी प्राप्त होत असते. या न्यायानेच शिक्षण क्षेत्रात अनुभवाने श्रेष्ठ असणाऱ्या दोन शिक्षणप्रेमी दाम्पत्यांनी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या वास्तव्याने पतित पावन झालेल्या गोंदवले बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा येथे सन एकोणीसशे नव्याण्णव साली शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था गुरसाळे याची स्थापना केली. संस्थेमार्फत सर्वगुण संपन्न विद्यार्थी घडवणे हा मूळ उद्देश डोळ्यासमोर ठेवून पंधरा बाय बाराच्या खोलीत नूतन पूर्व प्राथमिक शाळा सुरू झाली. मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्ग, सुसज्ज ग्रंथालय, व्यक्तिमत्व विकास शिबिरे भरवणे, बालबाजार, क्रीडा महोत्सव, क्षेत्रभेटी, अप्रगत विद्यार्थ्यांचा कृती कार्यक्रम इत्यादी अनेक उपक्रम हाती घेऊन काम केल्याने शाळेला अल्पावधीतच नावलौकिक मिळाला. विद्यार्थ्यांना आवश्यक सोयीसुविधांनी परिपूर्ण अशी दोन मजली इमारतीची सुसज्ज क्रीडांगण असलेली शाळा गोंदवलेत उभी राहिली. फुलू लागली, बहरू लागली. खरे तर हे स्वप्न पाहायला जेवढे सोपे वाटत होते त्याच्या कितीतरी पट ते प्रत्यक्षात उतरवताना कठीण होते. पण कळत नकळत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेक व्यक्तींचे सहकार्य व मार्गदर्शन शाळेला लाभले. यावर्षी शाळेचा पंचवीसावा वर्धापन दिन साजरा होतो आहे. गत पंचवीस वर्षाच्या काळामध्ये शाळेने अनेक सर्वगुण संपन्न विद्यार्थी घडवले. गुणवत्ता व विकासाचे विविध प्रकल्प पूर्णत्वास नेले. संस्थेने तसेच शाळेने हाती घेतलेले कार्य असेच विस्तारत राहो, फुलत राहो, बहरत राहो, पूर्णत्वास जावो यासाठी लक्ष लक्ष शुभेच्छा.